गुलाबराव म- मंत्री आलते, त्यांनी सांगितले आहे की तीन तारखेला अशोक चव्हाण यांना इथं पाणी पाजू, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
पाणी पाजायची जबाबदारी त्यांची आहे. मुद्दा असा आहे की वास्तव काय आहे ते समजून घेतलं पाहिजे. जलजीवन मिशन सारखी योजना संपूर्ण देशात काम चाललं आहे. मोदी साहेबांनी एवढे पैसे दिले असताना महाराष्ट्रातली जलजीवन मिशन हे केवळ त्यांच्या नाकर्तेपणामुळे पूर्ण होऊ शकत नाही, दुर्दैव आहे. आणि नगरपालिकेंना सुद्धा नगर विकास विभागाकडून पैशाचा मुबलक वेळेवर दिले तर नगरपालिकेच्या पाणीपुरवठा योजना आणि जलजीवन मिशन ही दोन्ही कामं प्रधानमंत्र्यांच्या पुढाकाराने जे पैसे मिळतात केंद्राचे, ती कामं त्यांनी इथे या निवडणुकीला यायच्या अगोदर जी आले असते आणि योजना पूर्ण केली असते तर मला आनंद झाला असता. त्यामुळे अशा टीकाला अर्थ नाही, फक्त राजकीय टीका आहे, काही अर्थ नाही याच्यामध्ये.
प्रतापराव पाटील चिखलीकर यांची देखील सभा झाली काल, त्या ठिकाणी सांगताना त्यांनी आपल्या वक्तव्यात काय म्हणले, अशोक चव्हाण हे सभेला पब्लिक जमव जमवण्यासाठी पैसे देण्याचं काम करतात.
ही लोह्याची सवय आमची इकडची नाही आहे, त्यांची सवय आहे.
या प्रताप पाटील चिखलीकर सांगितले की उसाच्या पोटी कौल जन्माला आला असं सांगितलंय.
उसाचा
उसाचा पोटी कौल जन्माला आला म्हणून सांगितलं. जन्माला आला.
अच्छा अच्छा अच्छा.
याबद्दल आपली जे आपल्या वडीलच्या नावावर ते म्हणले ना.
असं आहे की देवाघरी गेलेल्या लोकांच्या बाबतीमध्ये अशा प्रकारचं वक्तव्य करणं त्यांना न शोभणारं आहे. मलाही बोलता येतं, या विषयावर मी पातळी सोडून कुठलंही वक्तव्य करणार नाही.
आपल्या भागात बेरोजगारी जास्त वाढली तर आपण रोजगारासाठी काय करणार आहोत?
असं आहे की आगामी असं आहे, ज्यावेळेस पायाभूत सुविधा ज्या निर्माण होत आहेत त्याचा फायदा राज्यामध्ये उद्योग आणण्याकरता निश्चित होणार आहेत. आणि मला खात्री आहे ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी याकरता पुढाकार घेतलेला आहे त्यामुळे राज्यातली सर्व शहरं ही पायाभूत सुविधा निर्माण होऊन चांगली शहरं झाल्यानंतर या ठिकाणी रोजगार निश्चित होईल. आणि मराठवाड्याला निश्चितच आजही मुख्यमंत्री हे परदेशात जेव्हा त्यांनी करार सामंजस्य करार केले त्याचा फायदा मराठवाड्याच्या औद्योगिकरणाला नक्की होणार.
आपल्या सभाला आपल्या सभाला पैसे घेऊन गर्दी जमवत आहात म्हणून सांगितलं जातं.
हेमंत पाटील बोलता
आम्हाला अशी करायची गरज पडत नाही.
हेमंत हेमंत पाटलांनी असं सांगितलं की जे तरोडीकर मार्केट जे काय असे काही मार्केट आहेत त्या ठिकाणी आपण अं, टेंडरवर दिलेले आहेत, त्याचा ते- त्यांचा आरोप आहे.
त्यांनी त्यांचे आरोप सिद्ध करावेत हे माझं त्यांना आव्हान आहे.